चल देऊन टाक 800. नाही नाही, जाऊ द्या, दोन पैसे शेतकऱ्याला मिळते, मिळू द्या. या वर्षी शेतकऱ्याला पैसा मिळालाच पाहिजे.
मिळायलाच पाहिजे का? खर्च सांगा काका, किती का हो खर्च?
771 रुपये, 771 रुपये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikjade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज तारीख 25 जुलै 2025, वार शुक्रवार, सायंकाळचे वाजले जवळपास 4:30 ते 4:45. आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी 20 किलोसाठीचे बाजारभाव असतात मित्रांनो पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. आजचे काय बाजारभाव चालले, आजची काय बाजारभाव परिस्थिती आणि आवकाची परिस्थिती बघू शकता मित्रांनो. माल थोडाफार कमी जास्त येतोय, 4-5 गाड्या मंडीमध्ये थांबताय आणि बाजार पण बऱ्यापैकी चालू आहे. कालच्यापेक्षा थोडे बऱ्यापैकी आज पण बाजार आहे. तर बघूया आजचे 20 किलोसाठीचे बाजारभाव काय चालले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला क्वालिटीनुसार आर्यमान जर 108, 2048, शाहू असे जर व्हरायटी आल्या, जास्तीत जास्त आता स्टार्टिंगला आर्यमानच जास्त येत आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आर्यमानचे रेट तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे काय बाजारभाव राहिले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला कनेक्ट राहा आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. गाडीपाशी गर्दी बघू शकता मित्रांनो व्यापाऱ्यांची. बघू काय भाव चालू आहे तिथं.
आम्ही खाली करतो एका याच्यावर खाली होऊन जाऊ टाका. ते मालाचं मोल देऊ राहील तुम्हाला, काय वर फेकून चला. हा एकाच मग आल्या गाड्या खाली होईल. हा 6.5 रुपये, हा 800 रुपये राहील. मग अहो, त्याची गोल्टी
याचं वैल, त्याचं वैल बरं, त्याला थांबून घ्यावं. त्याचं वैल.
भाऊ, पण तिथे गेल्यानंतर वन वन गेलं नाही पाहिजे.
पावणे दोन दोन गाड, ते दोन गाड साईडला ठेवा जाळे आणि माल होता.
हा, चला चला.
कुठला माल आहे काका? वागदर्डी. ठीक आहे. कोणती व्हरायटी?
8 रुपयात, 8 रुपयात सगळं या तिकडे.
टोटल 8 रुपयात लावा.
हो बसा, दिले जबानी तुम्हाला. भाव वाढेल.
होत नव्हतं माझं ऐकून घ्या.
भाव वाढेल, मी झाल्यानंतर नाही जबान.
व्यवहार होत नव्हता.
चला टाका, तुम्हाला लावला.
810 लावा, 810 लावा ना तुम्ही.
त्यांनी लावलं ना ते.
पावणे 50 पैसे कमी केले एवढं का?
2 मिनिटं माझं ऐकून घ्या. 11 करू राहिले तरी मी जाईना, पाहून घ्या
51 लावू त्याला नाही किंमत आहे शेठ.
नाही, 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 मग तेच सांगू राहिलो.
जबानीला किंमत ते पण दिले ना तुम्हाला एका भावात
पहिले हा दिला होता ना आम्हाला, दिला होता ना आम्हाला. हा, पहिले दिला नव्हता तुम्ही आम्हाला.
नाही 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 नाही, पण हे कोण घेईल असं आहे ना.
हा, एक मिनिट, पण तुम्ही मामा सांगायचं ना.
जबानी तुमची किंमत लावून दिली, एक बोलले एक लावून दिलं, संपला विषय. चला जा.
800 दिले नाही.
झाला असतं मग आम्ही केलं तो भाग वेगळा.
शेलूचा काय भाव मागितला?
750. कुठला म्हणजे मी आपलं कोणतं व्हरायटी कोणती?
अरे मग
काल होते ना तुम्ही तसे, काल का परवा?
कंटिन्यू आहे ना.
ठीक आहे, चालेल सर. अरे माने 750 पर्यंत मागितलं का? ठीक, दिला नाही का माझं?
नाही ना.
काय अपेक्षा आपली आजची?
825.
825 पर्यंत जायला पाहिजे.
भाऊ नमस्कार.
दिला गागाट करून 1000 रुपये.
फसला.
जाऊ दे ना, 800 जाऊ दे.
तुम्ही किती दिले?
तू किती दिले?
721.
खाली झाला ना? किती कडं होता?
900.
पहिला.
पहिला.
मिडियम आला.
850. जाय खाली कर जा. 850 रुपये.
नाही.
किती? आर्यमानाचे मित्रांनो आपण.
81 मागून राहिले.
ते बिचारे थांबून धरले, ते सगळं उलटी नाही नाही, सगळी उलटी पालटी मुन्सिपाल्टी झाली आता.
71 लावावं लागेल. आधी
हा, तुमचे गोळ, आमचे गोळ नाही ते, आमचे गोळ नाही ते, अजिबात गोळ नाही आमचे.
एक तास गेला वाया.
आमचे गोळ नाही, आमचे गोळ नाही.
किती? धन्यवाद.
साडे किती झाला?
आधी पण तुम्हाला बोललो हेच आधी पण बोललो, तुम्ही ऐकायलाच तयार नाही.
आपलं तुम्हाला माहिती खळखळ नाही, गळगळ नाही,
तुम्ही घोळ केला त्या गाड्या नसत्या.
गोळ नाही केला गोळ नाही केला.
इतक्या वेळात होऊन.
किती गेले दादा? दिले का? कोणाला दिले?
समीर.
नाही रे, मी
जे घेतले का? कुठले काका? आडगाव टप्प्याचे आहे का? 800 दिले ना? ठीक आहे, चालेल. अरे मन
701 रुपये खाली करायचं. रोख पैसे झाले 800. हजार लाल चल देऊन टाक 800. नाही नाही, जाऊ द्या, दोन पैसे शेतकऱ्याला मिळते, मिळू द्या. या वर्षी शेतकऱ्याला पैसा मिळालाच पाहिजे.
मिळायलाच पाहिजे का? खर्च सांगा काका, किती का हो खर्च? 801 मागा खर्च.
भरपूर आहे हो, खर्च काय अजून काय सांगा.
तेच.
खर्च दुपारी भाव जरी तर खर्च तेवढाच.
बरोबर. नुसतं 801 ला काय लागतं का?
उन्हाळ्याचं पाणी
माल लगेगा, माल मिलेगा करण भाई.
ठीक
भरून तेवढा.
ठीक.
टमाटे अजून फुलकळीची.
हा, पुढं काय होईल त्याचं नाही सांगते का?
काय हो, पण मग आता काय.
चला, आता याच्यात
हे पन्हाळ्याचे दत्तू आवर आहे.
पन्हाळा. काय भाव मागितला आज?
आज मागितलं ना.
771.
771. ठीक, फायनल झालं का?
फायनल 771 न झालं.
हा.
आणि मागच गण 700 पासून होते, पण मग आमची गण इच्छा होती 800 रुपये, पण मग ते काय त्याने एक तास थांबून
ते थोडे व्यापारीला पण सांभाळत आहे म्हणून त्यांनी मनोगत त्यांचं व्यक्त केला.
ठीक आहे, ठीक आहे.
व्यक्ताचं काय?
अरे म्हणायचे ना आपले?
अरे मान, अरे मान, सगळं काय टोटल सगळं.
ठीक.
अरे मान.
ओके, धन्यवाद.
हो, किती?
8 तक देखता हूँ.
काय लावायचं?
750 रुपये.
775 रुपये लावा बाबा. 775 रुपये.
11 जाली भेजा है, उतना खाली कर लो. 11 11 11 बोनी तो कर लो.
775 रुपये लावा बाबा.
85.
शेतकरी कुठे आहे?
वक्कल एकच घ्या.
काढा खाली.
17, हे 17च आहे. हे 8 68.
17चं काय लावायचं काका?
एकच लावून काय बदल? अरे
नाही ना, फरक आहे ना. किती आहे त्याला? लाट एकच सांगू खाली करायचं. 751 रुपये, 1 रुपया कमी नाही करायचं. बोला.
लाट मध्ये चालू 7.5.
बोला, द्यायचा का? ऐका, मन मोकन द्या माऊली. जातो घेऊन जायचं. मग लाट पाहिजे.
सांगितलं होतं. हे 68 आहे, ते 17 आहे. 85 कॅरेट.
लावली का?
याला काय लावायचे नाही, याला काय?
850.
775.
तेव्हा वर चढून पाहून घ्या. काय झालं? या बा, हे 17.
हो पाहुणे, काय लावायचे? त्याला 775 लावायला, 700 लावा त्याला पुरे 800.
राऊड ठीक आहे. अरे म्हणच दोन्ही पण.
सगळे अरे मान, अरे मान, अरे मान.
जाय पकडून डायरेक्ट गाड्या जाय डायरेक्ट.
31 ला चला, 31 ला माल एकदम सुपर निघाल.
हो बाबाजी.
मालेगाव 800 900 गेले, याच्यापेक्षा हलकी माल.
हा किती लावलं त्यांनी?
हा?
किती लावलं?
801.
लॉटमध्ये का?
हा.
बघतो मी. हा, बोला ना.
751 चल. बरोबर आहे, पलटी करा.
100, 771 रुपये लावू का? 771 रुपये, 771 रुपये. 771 रुपये.
जायचंय का तुला? बोल.
ए, 800 लागले रे.
घे रे पावती संतोष शेटची 800 रुपयाची.
माल कुठला हो दादा आपला? कुठला माल?
कोणती?
अरे मान. गर्दी पा तिकडे, शेतकरी भोवती गर्दी.
एक रुपये.
किती गेले?
800. 1 रुपये कमी नाही. 800 रुपये पूर्ण.
अहो तुम्ही रील.
कुठला माल दादा? दीक्षित आहे.
अरे म्हणे.
अरे मान.
किती कुठे दादा?
आहे सहावा सातवा कुठे.
ठीक. परिस्थिती बिकट का हो?
काय भाव?
गाडी कुठे? हीच आहे का? कुठली गाडी आपली? भाड्याची आहे का? तुम्ही दररोज राहता?
हे आज दोन ये किती आहे?
साठ झाली ना बाकीचे? पण मग माल सगळे सारखे आणि सगळे नवीन आहे का?
माल
बोला भाऊ, बोला ना.
भाव सांगा.
700 रुपये लावू. खाली करायचा बापला ना ना.
किती आहे शेट?
कापा कापीचं काम नाही.
किती आहे?
काय लावायचे?
काय लावायचं?
बोला ना. 775 रुपये लागेल, देऊ. काम नाही आहे सगळं.
अरे मग.
7.75 जाळ्याला 775 लावू.
सगळं राईट लागून देऊन टाका जा.
नवीन चालू आहे का?
किती?
7.75 जाळी. 7.75च नाही का?
7.75 लावली मग आता.
याला नाही रे, साऊची बात बोलतो मी.
कुठले? दीक्षिचे का? नवीन चालू झालं, नवीन झालं चालू.
आमच्या मंडीला आग लागली.
लागली का?
लावा, योग्य योग्य रेट लावा.
पहिला पाहिजे काय भाव भेटतो? 1000 भेटतो की 100 भेटतो, पुढं विकलं तर धंदा चालू राहतो.
775.
काही खडखड नाही झाली पाहिजे.
कुठलं का?
गोरख.